डोंबिवली शहरात मॉडर्न मॅटर्निटी होम आणि कॅन्सर हॉस्पिटल. मॅटर्निटी होममध्ये विनाशुल्क होणार सर्व प्रकारचे उपचार, तर कॅन्सर हॉस्पिटलमुळे रुग्णांचा मुंबईचा फेरा वाचणार. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांनी उभं राहतंय हॉस्पिटल. डोंबिवलीतल्या सुतिकागृहाच्या जागेवर मॉडर्न मॅटर्निटी होम आणि कॅन्सर हॉस्पिटल उभारलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकतंच या नव्या हॉस्पिटलचं भूमिपूजन करण्यात आलं. पूर्वीचं सुतिकागृह एकोणीसशे पन्नास पासून डोंबिवलीकरांच्या सेवेत होतं, पण आता ती इमारत धोकादायक झाल्यानं दोन हजार तेरा साली बंद करण्यात आली. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पाठपुराव्यानं या भूखंडावर पीपीपी तत्वावर मॉडर्न मॅटर्निटी होम आणि कॅन्सर हॉस्पिटल उभारण्याचा प्रस्ताव राज्य सरकारनं मंजूर केला. या नवीन हॉस्पिटलमध्ये मॅटर्निटी होम पूर्णपणे विनाशुल्क असणार असून कॅन्सर रुग्णांवर उपचार करण्यासाठी केंद्र शासनाच्या आरोग्य दर सूचीनुसार परवडणारे दर निश्चित करण्यात आले. कॅन्सर रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागतो. हीच बाब लक्षात घेऊन डोंबिवलीतच कॅन्सर हॉस्पिटल सुरू झाल्यामुळे रुग्णांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. शिवाय हे हॉस्पिटल डोंबिवली शहराच्या अतिशय मध्यवर्ती ठिकाणी असल्यानं डोंबिवली शहराप्रमाणेच बाहेरून येणाऱ्या रुग्णांनाही याचा मोठा फायदा होणार आहे. या हॉस्पिटलचा प्रकल्प मंजूर करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं मोठं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं.